छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवे सुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना. वरण भात तूप पोळी खाऊन, श्रीखंडपुरी खाऊन नाही युद्ध लढतायत. तुम्ही महाराष्ट्राला नपुसंक करता, नामर्द करताय. देवेंद्र फडणवीस, हे फतवे मागे घ्या. तुम्ही मराठी माणसाची संस्कार आणि संस्कृती खतम करताय. स्वातंत्र्य दिनी काय नवीनच होतं, स्वातंत्र्य दिनी मांसाहार नाही. तुम्ही नका खाऊ ना, बरं तुम्ही लपून खाताय ना सगळे, आपण सगळे लपून खातात. मग लोकांवरती ही बंदी का लादताय? प्रत्येक प्रकारची बंदी लादली जाते. बंदी बंदी, हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे कपडे घालू नका, ते कपडे घालू नका, हे बोलू नका, ते बोलू नका. हा देश आहे की बंदीशाळा आहे? हा महाराष्ट्र आहे की बंदीशाळा? हे बंदीराष्ट्र झालेलं आहे. या विरोधात सर्व मराठी माणसांना एकत्र येऊन आवाज उठवावा लागेल.